नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या शेती कामाची बैल असतील, शर्यतीची खोंड असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर सकाळचे पावणे सात वाजलेत. पावणे सात वाजता आपण बाजारमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया खोंड असतील, शेतीकामाचे बैल असतील अशांच्या किमती. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? हा धरायला सांगितले. किंमत काय सांगताय? पन्नास हजार. कुठलं गाव? हा नेवरी विट्यापाशी.
नेवरी नेवरी विट्यापाशी.
पन्नास हजार किंमत सांगितली. बघू शकताय खोंड. काय अपेक्षा आहे फायनल याची? चाळीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन
पंच्याण्णव झिरो तीन
झिरो तीन चौऱ्याहत्तर चौसष्ट.
झिरो तीन चौऱ्याहत्तर चौसष्ट. दात लावलाय?
जात नाही आता, काय व्यवहार चालू आहे ना.
आदत आहे, व्यवहार चालू आहे. काय शिकवले का ह्याला? शिकवलेला आहे. बघू शकता व्यवहार चालू आहे खोंडाचा. किंमत काय सांगितली त्यांनी? सत्तर. कसा मागलाय मागितलाय तुम्ही? पन्नासला मागितलाय. सत्तर हजार किंमत सांगितली, पन्नास हजाराला त्यांनी मागितलाय. बघू शकताय खोंड. मोबाईल नंबर सांगा.
माझा सत्त्याण्णव चौसष्ट शेहेचाळीस झिरो आठ पंचावन्न.
सत्त्याण्णव चौसष्ट सेहेचाळीस झिरो आठ पंचावन्न. काय?
संतोष गरंडे, नंदेश्वर.
संतोष गरंडे, नंदेश्वर. किती महिन्याचा आहे हो? किती महिन्याचा आहे?
किती आहे अंगावर?
एक लाख जोडीची किंमत सांगितली, बघू शकताय. जोड आहे. कुठलं गाव दादा? वसपेठ. एक लाख रुपये जोडी सांगितली काय? किती किती वय आहे यांचं? हा वर्षाचे. दोन्ही पण वर्षाचे ते. एक लाख रुपये किंमत सांगितली जोडीची.
काय होईल फायनल यांचं? हा फायनल काय अपेक्षा आहे?
बोला की तुम्ही.
तरी कसं होईल
नाही, तुम्ही बोला की.
बोलाय. एक लाख जोडी सांगितली. हा मोबाईल नंबर सांगा तुमचा. Mobile number
चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चौऱ्याण्णव हे चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चव्वेचाळीस झिरो एक बावीस.
चव्वेचाळीस झिरो एक बावीस. कसा आहे दाताला?
आजच आहे.
दात आदत आहे अजून?
बघायचं
दाताला आदत आहे. कशाला चालू आहे? कशाला चालू आहे आता?
आपलं बैलगाडीला हाणलं एकदा.
पळवलंय काय? पळवलं नाही, म्हणजे झोपलेला आहे, शिकवलंय म्हणायचं. बघू शकताय दाताला आदत आहे. कुठलं गाव?
भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दाताला आदत आहे म्हणतात मालक. बरं, काय सांगितली किंमत ह्याची?
किंमत नव्वद सांगितली.
नव्वद हजार. काय अपेक्षा आहे
तात्या
सांगाय? काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय
अपेक्षा काय आहे फायनल याची, या बैलाची?
कोणाची? त्याच्यापेक्षा एकच सांगायचं होतं ना.
हां,
तुम्ही ते तुमचीच माणसं फिरते, मला सगळं माहित आहे.
अहो नाही, मी व्हिडिओ करतोय, मी व्यापारी नाही, व्यापारी नाही.
हां, एक पंच्याहत्तर हजार रुपये तर तुम्हाला देणार आहे.
पंच्याहत्तर आलं तर द्यायचं आहे.
हां, नाहीतर घरी नेणार आहे.
बरोबर. मी व्यापारी काय करते, फिरून फिरून गिराईक पाठवते ती.
एक आठ आठ
मी पंढरपूरचा आहे, मी व्यापारी नाही, मी व्हिडिओ करतोय.
एक वर्ष खोंड दात लावित नाही अजून.
अजून दात लावत नाही, एक वर्ष.
एक वर्ष.
बरोबर, ठीक आहे. पंच्याहत्तर आलं तर द्यायचं.
हा शहाऐंशी तेवीस सत्याऐंशी झिरो चार त्र्याहत्तर.
मोबाईल नंबर सांगा. शहाऐंशी तेवीस सत्याऐंशी झिरो चार त्र्याहत्तर. पार्क दिले काय? बरोबर. किती महिन्याचा आहे? पाच महिन्याचं. कसं दिलं? ही पंधरा हजार रुपयाला. बरोबर, ठीक आहे. पंधरा हजार रुपयाला दिले, बघू शकता. हां, पंधरा हजार रुपयाला खोंड दिलंय. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे? सायदाती सायदाती बघू शकताय बैल मोठ्या मापाचा आहे. कुठलं गाव मामा? गाव कुठलं? गाव गाव इसापूर. बरं, कशाला म्हणजे शेती कामाला आहे का? कशाला चालू आहे आता ही
समजायला शेतीला चालू आहे.
शेती कामाला? काय किंमत सांगितली याची?
दोन लाख रुपये. दोन लाख रुपये किंमत सांगितली. काय फायनल अपेक्षा मामा तुमची? दीड लाख रुपये. दीड लाख रुपये फायनल. होऊ शकताय. निबार सांभाळलाय. मोबाईल नंबर माहीत आहे मामा?
Mobile mobile number.
दीड लाख आलं तर द्यायचा आहे. बरं बरं. मोबाईल नंबर, हो मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव सत्तर त्रेचाळीस शहात्तर झिरो सात.
ब्याण्णव सत्तर त्रेचाळीस शहात्तर झिरो सात. जोडे कुठलं कुठलं गाव?
आमचं गाव तिकडेच असतं चांगलं, बीड जिल्ह्यातले आहे.
बीड जिल्ह्यातलं. इकडं कसं काय मग एवढ्या लांब? इथं कारखान्यावर आहे होय? हा, संत दामाजीवर कारखान्यावर आहे.
संत दामाजी.
जोड दाताला जुळले असत. सायदाती सायदाती जोड आहे, बघू शकताय. मोठ्या मामाची मापाची उसाला चालवली ती काय?
हा, हो चालता चालवलेलं.
बर बर. मग आता इकडं आलाय मग एकूण उसाला परत बैल
आहे घरी आपल्याकडे शिल्लक आहे, शिल्लक घरी आहे.
अजून एक जोड आहे होय? बरोबर. काय सांगितलं जोडीचं?
एक ऐंशी.
एक ऐंशी. किती टनापर्यंत ऊस वाढला याने?
ऐंशी आम्ही आता अडीच टना पोत व्हायला.
अडीच टनापर्यंत ऊस वाढलाय. शेती कामाला चाललं चालवली ती काय?
शेतीचा शेतीला चालू. कोणत्या बी हाना शेतीला.
शेती कामाला बी चालवली ती. बरोबर. मोठ्या मापाची ती बघू शकताय. अडीच अडीच टनापर्यंत जोडीनं ऊस वाढलेला आहे. काय किंमत सांगितली जोडीची? एक लाख ऐंशी हजार रुपये. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनलच.
फायनलच एक लाख ऐंशी हजार रुपये. बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव सत्तर बेचाळीस पंचावन्न चौऱ्याण्णव.
ब्याण्णव सत्तर बेचाळीस पंचावन्न चौऱ्याण्णव. ठीक आहे. सायदाती ती दाताला कसे संपले? शेती कामाची आहे ती काय? बघू शकताय जोड शेती कामाची, दाताला संपलेली आहे. मोठ्या मापाची बैल आहे ती. कुठलं गाव आहे? चिंचोली. काय सांगितलं जोडीचं?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार रुपये. काय अपेक्षा आहे फायनल मामा?
काय बसल्यावर काय कमी?
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव सदतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट.
शहाण्णव सदोतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट. हे तुमच्याकडला आहे. हे कसं आहे दाताला?
आरले
अरलं जरा
जरा अरवत
अरवत
बेडला
या बिडू अरवत.
हे दाताला कसं आहे?
दाताला हे संपलं.
संपलाय. ह्याचं काय सांगितलं?
त्याचं साठ हजार.
साठ हजार रुपये. हे साठ हजार रुपये किंमत सांगितली. दाताला संपलाय, शेती कामाचा.
कसा आहे दाताला?
दुसरा आहे.
दोन दाती.
दोन
हे बी तुमच्याकडला आहे? जोड आहे काय?
हा.
दोन्ही दोन दोन दात आहे ते. दोन्ही दोन दोन दात आहे ते बघू शकताय. हे पण दोन दात आहे, ही पण दोन दात आहे. कशाला चालू आहे ती आता ही?
काय छकड्याला झोपलेली.
झोपलेली शिकाय शेती कामाला चालू आहे ती?
हम्म.
नाही, हे चालतोय.
हा, चालतोय.
आणि ही हे फक्त झोपलेला आहे का?
हम्म. हे झोपलेलं आहे.
बरं, काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं सत्तर.
सत्तर हजार रुपये जोडीचं. कुठलं गाव तुमचं?
वाय.
वाई, सातारा.
हा.
बरोबर. काय अपेक्षा आहे फायनल जोडीची?
आपल्याशी काय पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत द्यायची.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर झिरो नऊ नव्याण्णव चोवीस सत्याऐंशी.
सत्याहत्तर झिरो नऊ नव्याण्णव चोवीस सत्याऐंशी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खोंडांच्या बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण शर्यतीचे खोंड असतील किंवा शेतीकामाचे बैल असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण खिल्लार गाई बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.